काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर जिल्हा पोलीस दलातील गैरकारभाराविरोधात खासदार निलेश लंके यांनी 22 जुलैपासून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. दुसऱ्या दिवशी देखील उपोषण सुरूच असून अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालय डॉक्टरांकडून खासदार निलेश लंके यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तर उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी खासदार निलेश लंके यांची तब्येत व्यवस्थित असून एका उपोषणकर्त्याची साखर वाढली असल्याचं डॉक्टर खेडकर यांनी सांगितलं.
मी डॉक्टर खेडकर, सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगरकडून आलो आहे. आम्ही तिन्ही जे उपोषणकर्ते त्यांची तपासणी केली. तपासणी केली असता दोन उपोषणकर्त्याची शुगर व्यवस्थित आहे, पण एका जे उपोषणकर्ते आहेत त्यांना अशोक रोहकले त्यांना शुगरचा त्रास आहे, तर त्यांची शुगर वाढलेली आहे सध्या. पण बाकी दोन जे उपोषणकर्ते आहेत त्यांची शुगर व्यवस्थित आहे.
खासदारांची तब्येत कशी आहे?
लंके साहेबांची सध्या तरी व्यवस्थित आहे.
काय वजन वगैरे कमी झालंय?
नाही, सध्या तरी हे नाही.
तुम्ही रोज चेकअप करणार का?
हो, आपल्याला पोलिसांकडून पत्र मिळतं रोज, आपण ते येऊन चेकिंग करून जातो.
टीम तुम्ही चेक?
हो, चेक करून जातो आपण. सध्या तरी तब्येत व्यवस्थित आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.